सदाशिव पेठ मध्ये विजय टॉकीज वरून भावे हायस्कूलकडे जाणाऱ्या रोडवर असणाऱ्या श्रीनाथ साई अमृततुल्य या ठिकाणी साडेपाच सहाच्या दरम्यान काही विद्यार्थी हे चहा पिण्यासाठी आले असताना खालून आलेल्या भरधाव एका टुरिस्ट कारने चहा पित असणाऱ्या मुला मुलींना अतिशय निर्घृणपणे उडवले असून त्यात आठ ते नऊ जण गंभीररित्या जखमी झाले. जखमींमध्ये एमपीएससी युपीएससी ची परीक्षा देणारे विद्यार्थी असल्याचं समजतंय. तसेच त्यामधील काही विद्यार्थ्यांचा रविवारी पेपर असल्याचं कळले आहे. पुणे शहरात कार चालकांकडून निष्पाप नागरिकांना चिरडण्याची मालिका थांबण्याचे नाव घेत नाही. याबद्दल नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. सदर आरोपी चालक जयराम मुळे वय वर्ष सत्तावीस राहणार बिबवेवाडी यासह प्रवाशी राहुल गोसावी कारचा मालक दिगंबर यादव या या दोघांनाही अटक करून विश्रामबाग पोलीस स्टेशनला त्यांच्या कारसहित आणले आहे. पुढील कायदेशीर बाबी प्रशासन तपासत आहे. फुटेजद्वारे पुढील कारवाई विश्रामबाग पोलीस पथक करत आहे. जखमी विद्यार्थ्यांना संचेती हॉस्पिटलमध्ये व मोडक हॉस्पिटल दीनानाथ हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलाय. या अपघाताची माहिती मिळताच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जखमींशी फोनवर बोलून त्यांचे जवळचे पुण्यातील पदाधिकारी अक्षय ढमाले, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष पश्चिम महाराष्ट्र सहसंपर्क प्रमुख यांना मदतीला पाठवून सरकारी लागेल ती मदत करेल असे आश्वासन देऊन जखमींना फोन करून दिलासा दिलाय. शिवसेना पदाधिकारी अक्षय ढमाले यांनी रात्री दोन वाजेपर्यंत हजर राहून सगळ्या जखमींना शक्य ती मदत केली. तसेच श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्टच्या अँब्युलन्सने जखमींना रुग्णालयापर्यंत पोहोचवले. याप्रसंगी कसबा आमदार हेमंत रासने हे देखील पूर्णवेळ अपघातस्थळी उपस्थित राहून जखमींची मदत करताना दिसून आले. या घटनेचा आढावा घेतलाय आमचे मुख्य संपादक कैलास गायकवाड यांनी.
कसा झाला अपघात तुम्ही सांगू शकाल का थोडंसं?
सर, आता काय, आम्ही चहा पीत उभं होतो.
हां.
दोन सेकंदात किंचाळी ओ- ओरडले लोक आणि आम्हाला येऊन तर धडकला तो शेवटच.
हां.
मी उभा होतो, मी पोलला लागून उभा होतो, त्यामुळे मला पोलचा मागचा दणका बसला ह्याला खुब्याला, म्हणजे चे- चमलो गेलो मध्ये दोन्हीच्या मी आणि पाय हा गेला माझा.
बर. पा हां. बर. गाडीमध्ये कोणी अजून बसलेलं होतं का त्या कारमध्ये?
आता नाही हो एवढं लक्षात. दहा पंधरा जणांना उडून आम्हाला शेवट आला.
बर.
आम्ही उ- आमचा जीव सांभाळू का त्यांना बघत बसू?
बरं. वेगात होती गाडी?
हो, वेगात खूप फुल स्पीडमध्ये होते.
ओके.
कंट्रोल नाही झालं.
दारू पिलेला होता?
हा.
पिवळ्या नंबरची गाडी होती? नंबर प्लेटची?
हा, येलो येलो, हा. टी टी परमिट पासिंग होती.
ओके. आपण आलोय संचेतीमध्ये. रात्री आता एक वाजायला आलेला आहे. ह्या पेशंटला पायाला मुक्का मार लागलेला आहे,
फ्रॅक्चर झालं सगळं.
फ्रॅक्चर झालेलं आहे असं डॉक्टरांनी सांगितले. त्यामुळे संचेतीमध्ये पुढील उपचारासाठी त्यांना इथं घेऊन आलेले आहे.
खुब्यात पण मार लागलाय.
तुमचं नाव सांगा काका.
खुब्यात पण मार लागलाय.
तुमचं नाव सांगा.
किशोर हरिभाऊ भापकर.
कुठे राहिलाय तुम्ही?
वडगाव बुद्रुक, सिंहगड रोड.
ओके, धन्यवाद.
ऊपर लेने का आएगा क्या वो थोड़ा?
मार भरपूर लागलेला आहे, परंतु पेशंट शुद्धीवर आहे. पायाला लागलं आहे, तसं त्यांच्या खुब्याला देखील लागलेलं आहे. आता त्यांना संचेती हॉस्पिटल या ठिकाणी घेऊन आलेले. श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांच्या ॲम्ब्युलन्समध्ये इथं ते घेऊन आलेले आहेत. किती पेशंट आणले तुम्ही या त्या अपघातातले?
आत्ता दोन पेशंट घेऊन आलो.
दोन पेशंट आणलेत. कुठून कुठून आणलेले आहेत ते?
योगेश हॉस्पिटल, दोन्ही योगेश हॉस्पिटल. योगेश हॉस्पिटल ते संचेती, परत योगेश हॉस्पिटलवरनं संचेती.
की अजून काय पेशंटची तुम्हाला वर्दी आलेली आहे का?
नाही, दोनच. नाही नाही अजून दोनच पेशंट होते तिथे.
ओके,
दोन पेशंटचीच वर्दी होती.
तुमचं नाव सांगा दादा.
मिलिंद डांगे.
आपण आलोय पेरुगेट पोलीस चौकीजवळ. आत्ताच आपल्याला कळाल्या मिळालेल्या सूत्रानुसार येथे फार मोठा अपघात झालेला आहे आणि त्याच्यात बरेचसे विद्यार्थी आणि काही नागरिक देखील जखमी झालेला आहे. तर त्यासाठी शिंदे साहेबांकडून त्यांना तो माहिती मिळाल्यानंतर त्यांनी त्यांचा एक कार्यकर्ता इथं पाठवलेला आहे. ते या घटनेबद्दल आपल्याला माहिती देतील.
काही विद्यार्थी आणि विद्यार्थिनी चहा पित असताना त्यांना एका भरधाव वाहनाने येऊन उडवलं. त्यांचे पूर्ण दुखापत झालेले आहे. काहींचे पूर्णपणे पाय वगैरे पूर्ण डॅमेज झालेले आहेत. त्याच्यामध्ये काही एक जण अपंग पण आहेत आधीपासून आणि यांची उद्या परीक्षा आहे आणि सगळ्यांना नऊ जणांवर एकूण उपचार चालू आहेत. नऊ जणांची लिस्ट आपल्याकडे आहे, त्यांच्यावर उपचार चालू आहेत नऊ जणांवर. आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब, संवेदनशील उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे, त्यांचं सुद्धा या सगळ्या विद्यार्थ्यांशी फोनवर बोलणं झालेलं आहे. त्यानुसार उपमुख्यमंत्री सहायता निधी कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे सर यांनी मला तात्काळ फोन करून या ठिकाणी पाठवलंय. ते पूर्ण सगळ्यांची जबाबदारी ही एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेली आहे.
वाहन चालवणारा हा कोण होता? म्हणजे दारू पिलेला होता, कसा होता, काय होता?
दारू त्यांनी त्यांनी दारू ड्रिंक केलेली होती. ड्रिंक अँड ड्राईव्हची ती केस आहे. असे वाहनं जर या शहरामध्ये जर वारंवार फिरत असेल तर लोकांनी रस्त्यावर फिरत का नाही हा प्रश्न निर्माण झालाय. कारण का या सगळ्या लोकांची त्याच्यामध्ये काहीच चूक नाहीये. ते आपले चहा चहा पिण्यासाठी एका बाजूला एका कोपऱ्यामध्ये उभे होते आणि जो गाडी होती ती पिवळ्या नंबर प्लेटची होती, ट्रॅव्हलची गाडी होती, टूर्स अँड ट्रॅव्हलची. त्या वाहनाने येऊन यांना उडवलेलं आहे.
टूर्स अँड ट्रॅव्हलची गाडी आहे आणि मग तो ड्रायव्हर पण दारू पिलेला होता.
ड्रायव्हरच दारू पिलेला होता, हे लोक चहा पित होते.
गाडीमध्ये कोणी पॅसेंजर वगैरे होते?
पॅसेंजरचं माहीत नाही, त्या ठिकाणी आम्ही नव्हतो, परंतु मिळालेल्या माहितीनुसार सगळ्या पत्रकारांमध्ये त्यांची व्हिडिओ पण व्हायरल झालेली आहे, सी सी टी व्हीची फुटेज. त्याच्यामध्ये पिवळ्या नंबर प्लेटची गाडी आहे आणि प-, विश्रामबाग पोलीस ठाण्याकडे जो आरोपी आहे किंवा जो चालक आहे त्याला त्यांनी अटक केलेली आहे.
सदर या घटनेने जवळजवळ दहा नऊ ते दहा जण जे विद्यार्थी आहेत, जे संध्याकाळी पाय मोकळे करण्यासाठी बाहेर येत आहेत, चहा पित असताना भरधाव गाडीने, जी टुरिस्ट गाडी आहे, त्यांनी यांना उडवलेलं आहे. त्याच्यापैकी काही मोडक हॉस्पिटलमध्ये आहेत आणि काही
काही मोडक हॉस्पिटलमधले जे आहेत ते आता ज- संचेती हॉस्पिटलला शिफ्ट करणार आहेत, कारण का त्यांना खूप इजा झालेली आहे. त्यांची तात्काळ त्यांच्यावर शस्त्रक्रिया होणे बंधन म्हणजे अनिवार्य आहे, कारण का त्यांना खूप त्रास होतोय आणि त्यांचे पेपर होते.
कोणत्या कोणत्या वर्षातली ही मुलं आहेत शिक्षण घेणारी, कोणत्या शाखेमध्ये काम?
ते M P S C U P S सीचे विद्यार्थी आहेत. त्यांचे उद्यापासून पेपर चालू आहे आणि अशामध्ये त्यांच्यावर हा अपघात झालेला आहे. ही गोष्ट खूप दुःखाची आहे, कारण का त्यांना पेपर सुद्धा लिहिता येणार. त्याच्यामध्ये महिलांचा, मुलींचा सुद्धा समावेश आहे.
किती मुली आहेत साधारण?
त्याच्यामध्ये साधारण दोन तीन मुली आहेत.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक ऐंशी ऐंशी सतरा ऐंशी सत्याहत्तर. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.